नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. जीव देणे ही काही साधी गोष्ट नाही. जीव घेणे हे त्या मानाने सोपे आहे, म्हणजेच जीव देणे अत्यंत अवघड आहे. आज विधानसभेमध्ये मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांमध्ये आत्महत्यांचे प्रमाण वाढल्याची माहिती देताना मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी मराठवाड्यातील आत्महत्येची जंत्री मांडली. आजपर्यंत विदर्भात आत्महत्येचे प्रमाण फार मोठे होते. आता विदर्भाप्रमाणेच मराठवाड्यातही आत्महत्येचे प्रमाण वाढलेले आहे. विदर्भापाठोपाठ आता मराठवाडाही शेतकऱ्यांच्या आत्महत्यांनी ढवळून निघालेला दिसतो. एकूणच शेतकऱ्यांची परिस्थिती आज अतिशय बिकट झालेली आहे. शेतकऱ्यांच्या मूळ प्रश्नाबाबत जोपर्यंत गंभीरपणे निर्णय सरकारकडून होत नाही तोपर्यंत या आत्महत्या अशाच चालू राहणार आहेत. अमेरिकेतील शेतकरी भारतातील शेतकऱ्यांपेक्षा शंभर पट श्रीमंत आहेत. त्याचे कारण त्या ठिकाणचे लहान लहान शेतकरी किमान शंभर ते कमाल पाचशे एकर जमीन बाळगून आहेत. अमेरिकेच्या सरकारकडून शेतकऱ्याला भरघोस सवलती आणि वेगवेगळ्या पद्धतीने मदत मिळत असते. खते, बी बियाणे, कीटकनाशके यांसह शेतीसाठी लागणाऱ्या नवनवीन अत्याधुनिक उपकरणांसाठी अमेरिका शेतकऱ्याला सढळ हस्ते मदत करीत असते. आपले नितीन गडकरी म्हणतात की अमेरिकेचे रस्ते अतिउत्तम आहेत म्हणून अमेरिका श्रीमंत आहे. परंतु आम्हाला तर असे वाटते की अमेरिका सधन आणि श्रीमंत आहे त्याचे कारण अमेरिकेतील शेतकरी श्रीमंत आहेत. अमेरिकेच्या शेतकऱ्याला कोणत्याही गोष्टीची ददात नसते. अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेत शेतकरी हा महत्त्वाचा घटक आहे. अमेरिकेचे सरकार जाणते की शेतकरी आहेत म्हणून आपले पोट भरते आहे. ही बाब आपल्या सरकारलाही समजते, पण त्यांना उमगत नाही, हीच खरी गोम आहे. आपल्या इथे विशेषतः महाराष्ट्रात तर शेतकऱ्यांना कोणतीही सवलत द्यायचीच नाही, उलट शेतकऱ्याला जास्त भाव मिळत असेल तर तो कसा पाडायचा याचेच आडाखे आखले जातात आणि हीच खरी शोकांतिका आहे. सरकार कोणतेही असले किंवा कोणाचेही असले तरी आपल्या इथली सरकारे शेतकऱ्यांच्या शत्रूसारखे काम करतात. हे अढळ आणि निर्विवाद सत्य आहे. हे सत्य मान्य केले पाहिजे. म्हणजे शेतकऱ्यांच्या आत्महत्या का होतात हे आपोआपच समजून येईल. कोणीही कितीही आरोप करा, कोणीही कितीही बोंबा मारा, घसा कोरडा होईपर्यंत भाषणे करा, मोर्चे काढा, आंदोलने करा, त्याच्या बदल्यात भारतातील म्हणजेच विशेषतः महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या पदरात फक्त आणि फक्त आत्महत्येचीच भीक घातली जाते.
जे आत्महत्या करतात ते सुटतात आणि त्यांचे कुटुंब नरकवास भोगते. अनेक सरकारांनी पोसलेल्या बड्या बड्या उद्योगपतींचा स्वर्ग या धर्तीवरच आहे आणि पिढ्यानपिढ्या कष्ट करणाऱ्या सामान्य शेतकऱ्यांचा नरकही इथेच आहे. ही विषमता एके दिवशी आपल्या देशाला रसातळाला घेऊन जाईल. विदर्भातील आत्महत्येचे लोण मराठवाड्यात पोहोचले आहे हे जाहीर करताना आपण किती निगरगट्ट झालो आहोत तेच दिसते. कोणे एकेकाळी विदर्भ म्हणजे वऱ्हाड आणि वऱ्हाड म्हणजे सोन्याची कुऱ्हाड असे म्हणत असत. आता तीच कुऱ्हाड लोखंडाची झालेली आहे. त्याच कुऱ्हाडीला शासनाच्या उदासीनतेमुळे गंज म्हणजे जंग लागला आहे. हाच लागलेला जंग किंवा गंज शेतकऱ्यांच्या जीवाचे एक घाव दोन तिकडे करून टाकत आहे. मुंबईत राहणाऱ्या आपल्या राज्यकर्त्यांना आपले जुने दिवस विसरण्याची सवय आहे. बऱ्याचशा राजकारणाची शेती प्रचंड फायद्यात असते, त्याचे रहस्य सामान्य शेतकऱ्याला कसे काय बरे कळेल? यातून एक गोष्ट अत्यंत निर्विवादपणे सांगावीशी वाटते, ती म्हणजे आताचा शेतकरी बाजाराच्या हातातील खेळणे झालेला आहे. राज्यकर्त्यांसाठी शेतकरी म्हणजे गाजराची पुंगी आहे. ही गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाहीतर मोडून खाऊन टाकली अशी सध्याची स्थिती आहे. खरं तर आम्ही ज्या संवेदना व्यक्त केल्या त्या कराव्याशा वाटल्या म्हणून केलेल्या आहेत. मात्र सध्या आमच्या संवेदना मेलेल्या आहेत आणि त्या जिवंत होण्याची शक्यता आणि शाश्वतीही नाही. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अश्रू ढाळणेही कुणाला जमत नाही आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्याही थांबत नाहीत. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.